रत्नागिरी येथील श्री मंगलमूर्ती हे आदर्शवत प्रतिष्ठान असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित श्री मंगलमूर्ती सजावट स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पालकमंत्री उदय सामंत, उद्योजक किरण सामंत, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आदींच्या उपस्थितीत उत्साही वातावरणात पार पडला.
तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे विभागून आहे ते यानंतर क्रेडाई रत्नागिरी, क्रेडाई रत्नागिरीचे पदाधिकारी जर कोण आले असतील तर त्यांनी कृपया मंचावर यावं. केळी देखावा शिर्डी मंदिर अशोक वाडेकर. यानंतर चंद्रकांत गावखडकर तेलीआळी. गजानन कांबळे भाटिंगलिया बक्षीस देतील. सावंत देसाई पाली बक्षीस देतील. आत्मकर सलोनी रवींद्र शेलार.
उल्हासराव घोसाळकर आणि उर्मिलाताई घोसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या स्पर्धा पारदर्शकपणे पार पडतात याबद्दल उद्योजक किरण सामंत यांनी समाधान व्यक्त केलं आणि हे मंडळ सर्व धर्म समभावाचं प्रतीक असल्याचं म्हणाले.
श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठान आयोजित महाराष्ट्रातली महत्त्वाची आणि चांगली स्पर्धा मंगलमूर्ती सजावट स्पर्धा सर्वेसर्वा उल्हासजी घोसाळकर साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, पालकमंत्री रत्नागिरी व रायगड जिल्ह्या जिल्हा उदय सामंत साहेब तसेच या मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ उर्मिलाताई घोसाळकर तसंच जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी साहेब तसंच राजेशजी शेटे साहेब, अलिमिया काजी, उपविभागीय अधिकारी जीवन देसाई साहेब, राजेश्वरी शेटे मॅडम व दीपक राऊत साहेब, तसेच या मंडळाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व गणेश भक्त, तसंच या स्पर्धेमध्ये जे विजयी झाले ते सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील मंडळ, उल्हासजी घोसाळकर साहेबांच्या माध्यमातून ही स्पर्धा एकतीस वर्ष अखंडित चालू आहे. याच्याबद्दल घोसाळकर कुटुंबियांचं मी या ठिकाणी आभार मानतो. या स्पर्धेमध्ये बऱ्याच गोष्टींना प्राधान्य दिले गेले आहे, जेणेकरून ही स्पर्धा पूर्णपणे पारदर्शकपणे होते. याच्यामध्ये आजपर्यंत कुठेही याला कोणाला कुठच्याही संघाला असं एकतर्फी निर्णय दिलेला नाही. याबद्दल परीक्षकांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच या स्पर्धेमधून विविध उपक्रम देखील राबवले जातात. या या उपक्रमांमधून जे लोकांना मदत होते याबद्दल या मंडळाचे मी आभार मानतो. तसंच सर्वधर्म समभाव हे देखील या मंडळाने दाखवून दिले. आज या ठिकाणी मला बोलवलं आणि आपण माझा यथोचित मान सन्मान केला याबद्दल सर्वप्रथम मी आपले सर्वांचे प्रतिष्ठानचे आभार मानतो आणि आपल्याला एक शब्द देतो की आपण ठेवलेला माझ्यावरती जो विश्वास आहे त्याला कोणत्याही परिस्थितीत तडा जाणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
रत्नागिरी येथील हिंदू मुस्लिम सलोखा महाराष्ट्रासाठी आदर्शवत असल्याचं प्रतिपादन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी यावेळी केलं.
ह्या वर्षीचा गणेशोत्सव फार आगळा वेगळा होता. यावर्षी अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये आपल्याकडे गणेशोत्सव साजरा केला गेला. माननीय मंत्री महोदयाला मला सांगावंसं वाटतंय, नेहमी गणपती म्हटलं की कोकणाकडे लक्ष असते, रत्नागिरी संवेदनशील आहे, रत्नागिरी हे आहे. अशाच प्रकारची बैठक आमच्या मुख्यालयामार्फत आयोजित केली गेली होती आणि तिथे मला विचारलं की किती मंडळ तुमच्याकडे आहेत, तर मी सांगितलं आमच्याकडे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दोनशे पंधरा आहेत आणि आणि घरगुती मंडळ जे आहेत ते मात्र आमच्याकडे एक लाख अडुसष्ट हजार तीनशे त्रेपन्न आहेत. सांगण्याचा उद्देश हाच आहे, बाकी जिल्ह्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची संख्या फार मोठ्या प्रमाणात असते आणि घरगुती गणेशोत्सव संख्या कमी असते. पण आपल्याकडे खऱ्या अर्थानं हा जो उत्सव आहे तो घराघरात सार्वजनिक उत्सव असल्यासारखा साजरा केला जातो. सगळे नातेवाईक एकत्र येतात, अतिशय चांगल्या प्रकारची सजावट केली जाते. त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं बंधुभावाचं नातं निर्माण कसं होईल त्याबद्दलचा विचार आपल्याकडे केला जातो. सर, मला आपल्याला सांगायला आवडेल, या वर्षीचा अनुभव गणेशोत्सव गणेश आगमनाची मिरवणूक होती. दोन दिवस अगोदर अभिनय सरांनी मला फोन केला, साहेब तुम्हाला जयस्तंभ चौकामध्ये यावं लागेल. आणि नक्की सांगा तुम्ही. आम्ही गेलो, सगळे मुस्लिम बांधव सगळ्या गणेश आगमनाची ज्या मिरवणूक होत्या त्या मिरवणुकीच्या स्वतः पुढे जाऊन सामोरं जाऊन त्यांच्या त्या करत होते, त्यांना प्रसाद करत होते. अशा प्रकारचा खऱ्या अर्थाने सगळे आहे, आगळा वेगळा जो सण आहे याचं खरं आहे वेगळेपण आहे. मी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात काम केलं आहे. मी जळगावमध्ये काम केलं, जालन्यात काम केलं, विदर्भात काम केलं, मुंबईत काम केलं, पण अशा प्रकारचा सगळं अशा प्रकारचं ऐक्य इतर कुठेही दिसलं नाही. दुसऱ्या प्रसंग मला सांगायचं वाटतं सर, चिपळूणचं आता परवा विसर्जन झालं आणि विसर्जनाची सॉरी ईदची मिरवणूक झाली. सोळा तारखेला आपल्याकडे ईद होती आणि आम्ही सगळे जिल्ह्यावर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावला. आम्हाला त्याला त्यांना सांगत आहे की फार मोठ्या प्रमाणात आपल्याला काळजी घ्यावी लागेल. तुम्ही सांगितलं काही काळजी करायचं कारण नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम इतका मोठ्या प्रमाणात ऐक्य चांगल्या प्रकारचं आहे, ते कुठल्या प्रकारचे अनुचित प्रकार घडणार नाही. आणि आपल्याला सांगायला एक उदाहरण सांगायचं वाटते, आपल्यासाठी एक घटना मला सांगायची वाटते. त्या दिवशी सोळा तारखेला चिपळूणमध्ये मोठी अशा प्रकारची जुलूस निघाला होता आणि त्यावेळेस आम्हाला कल्पना नव्हती, भैरीची दिंडी निघाली होती किंवा भैरीच्या पालखी निघाली होती आणि त्या ठिकाणी दोन्ही ईदचा जुलूस आणि भैरीची पालखी आमने सामने झाले. पोलिसांना पण माहित नाही की भैरीची पालखी तिकडे जाते आणि ईदचा जुलूस इकडे चालला. पण आपल्याला आश्चर्य वाटेल, दोन्ही बाजूने जल्लोष केला गेला. दोन्ही मंडळांनी एकमेकांना नारळ सुपूर्द केले. दोघांनी दोघांनी भैरीचा जल्लोष केला. दोघांनी अशा प्रकारे इतक्या चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये, असं जर इतर ठिकाणी असतं तर किती वाईट प्रकार झाला असता, पण आपल्याकडे इतकं चांगलं स्वभावाचं वातावरण होतं. सगळे मुस्लिम बांधव सुद्धा भैरीच्या ठिकाणी चरणी लीन झाले, भैरीच्या भक्तिभावाने चिंब झाले. अशा प्रकारचा प्रसंग आपल्याला या ठिकाणी मला सांगायचा वाटतो. सांगायचा भाग हाच आहे, आपल्याकडची परंपरा आहे, आपल्याकडची जी प्रथा आहे, आपल्याकडचा जो गणेशोत्सव आहे हा काही केवळ एक उत्सव म्हणून नाही, कुठला धार्मिक सण म्हणून नाही, तर एक आपली परंपरा आहे. आपल्याला पिढ्यानपिढ्या आपण जोपासलेली परंपरा, अशाच प्रकारे आपल्याला ही परंपरा जपायची आहे. आणि हा जो उत्सव आहे हा या ठिकाणी आपल्याकडे कसं जगामधल्या लोकांना आपल्याला आकृष्ट करू शकू, पर्यटन वाढीला कशा प्रकारे लोकांना आकृष्ट करू. आजही मला ते दृश्य दिसत आहे की भाताच्या शेतामधनं जाणार आपल्या मिरवणुका आहेत, त्यातून डोक्यावरती गणरायाच्या मिरवणुका चालतात. अशा प्रकारचे चांगल्या प्रकारचे जे चित्र आहे, अशा प्रकारचे जे काही दुर्मिळ अशा प्रकारचे चित्र जे आहे, हा उत्सव अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. मला या ठिकाणी जे गणेश मंडळ आज त्यांना बक्षीस आपण या ठिकाणी वाटत आहोत, सुरुवातीला मी आता त्यांच्या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचा सर्व ऐक्य आपण कायम ठेवूया अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं आयोजित सजावट स्पर्धा पारदर्शकपणे पार पाडणं हाच आमचा उद्देश असल्याचं श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उर्मिलाताई घोसाळकर म्हणाल्या. या कार्यक्रमाला गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.